नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, पाहुणी. सूधा आज फार खुशीत होती, कारण हे तसंच होतं. आज आईबाबांना भेटण्यासाठी ती पूर्ण एक वर्षाने माहेरी जात होती. आधी घरची आवराआवर करून संध्याकाळी अमितला काही खायला हवं म्हणून तिने पुन्हा साफ करून ठेवलेलं किचन गाठलं आणि त्याच्या आवडीची खिचडी करून तिने त्याचा डबा पॅक करून तो ओव्हनच्या जवळ ठेवून दिला. कारण एवढंच की जेवणाच्या वेळेत अमितने खिचडी ओव्हनमध्ये गरम करून खावी हा तिचा हेतू तडीस जाईल की नाही हे फक्त अमितलाच माहीत असावं. थोडासा आळशी स्वभावाचा अमित ती खिचडी गरम करणे तर दूरच, परंतु तो ती ताटातही वाढून घेण्याची तसदी घेणार नाही हे तिलाही आणि अमितलाही माहीत होतं. परंतु अमितवरील प्रेमाखातर तिची ही सर्व धडपड. पुन्हा किचनावरून ती आपल्या बेडरूममध्ये आली. एक नजर घड्याळावर टाकून ती स्वतःशीच पुटपुटली, बाप रे, एवढे कधी वाजले? आपल्याला भरभर अमित यायच्या आत आवरायला हवं, कारण सकाळी तो म्हणाला होता, तयार राहा, ऑफिसमधून आल्या आल्या तुला स्टेशनला ड्रॉप करेन, पण वेळ लागला तर तुझी तू जा. बोलल्याप्रमाणे तो तसंच करेलही. त्याचा हट्टी स्वभाव तिला माहीत होता, म्हणून तिने पटकन आपली बॅग पॅक केली व अमितला सकाळी ऑफिसला हवे असलेले कपडे, रुमाल, टाय, सॉक्स एकत्र ठेवून ती बाहेर आली. आता फक्त अमित आला की तिला निघायचं होतं. तिला फारशी वाट पाहावी लागली नाही. अमितची कार बिल्डिंगचे मेन गेट पार करत आत येताना दिसली आणि तिच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. दरवाजावरची डोरबेल वाजली आणि तिने दरवाजा खोलला. समोर अमितला पाहून ती सुखावली. तिच्या गालावरची लाली गडद झालेली पाहून अमितने तिला दारावरच चिडवण्याच्या हेतूने म्हणाला, बाप रे सूधा, गालाला कलर लावला की काय? छे रे, काहीतरीच काय. आणि अनायसे तिचे हात गाल पुसायला मग्न झालेले पाहून अमित पुन्हा मिश्किलपणे म्हणाला, तू खरंच कलर लावला नाहीस? नाही रे. अगं काय सांगतेस काय? खरं बोलतेस? हो रे. अगं मग हे लाले लाल का झालेत? मी याआधी कधी पाहिले नाहीत असे. काही काय सांगतोस, मी कधीच मेकअप करत नाही. मग कसे लाल झाले? सूधा आरशासमोर जात म्हणाली, खरंच का रे लाल दिसतात? हो गं. असं कसं होईल, मला का दिसत नाहीत? सूधा आरशात डोकावत म्हणाली, पण मला दिसतात ना. कसे? इकडे ये सांगतो. असं म्हणत अमितने तिला आपल्या बाहुपाशात ओढलं आणि म्हणाला, बहुतेक तू माहेरी जात आहेस म्हणून ते लाल झाले असतील. त्याच्या आणखी जवळ जात ती म्हणाली, धत, काही काय. अगं काही काय नाही सांगत, खरंच कसली सुंदर दिसतेस. नवऱ्याने केलेल्या कौतुकाने हुरळून जात ती म्हणाली, खरंच सांगतोस? अगं खरंच सांगतोय. मी काय बोलतो, आज नाही गेलीस तर नाही का चालणार? मूड मस्त आहे, वातावरण छान आहे, सोबतीला तू आहेस, चल बेडरूममध्ये जाऊ. त्याच्या मिठीतून दूर होत ती म्हणाली, अमित तू किती लबाड आहेस, तुझी नियती साफ दिसत नाही. तू लवकर चल, मला पहिला स्टेशनला सोड.
ती काय बोलते यावर लक्ष न देता पुन्हा तिच्याजवळ जात तो म्हणाला, ए खरंच नको जाऊस ना. मी या बाबतीत तुझं काही ऐकणार नाही. तू आधीच प्रॉमिस केलंस की तू माहेरी जा म्हणून, त्यात आता बदल नाही. अगं बदल कुठे करतोय, पण उद्या जा ना. उद्या म्हणशील परवा जा, ते काही नाही, मी आजच जाणार. खरं सांगू, तुला जराही माझ्यापासून दूर पाठवावं असं वाटत नाही, म्हणून म्हणते तूही चल, दोघं जाऊ आणि एक रात्र राहून येऊ की उद्या. नाही गं, मला सुट्टी नाही, नाहीतर तुझ्या अगोदर मी रेडी झालो असतो. आहा, काही पण, तू येणार का माझ्या माहेरी? जाऊया म्हणाले तर नाही म्हणालास. हो गं, सुट्टीमुळे येत नाही ना, नाहीतर तुला सांगतो जिथे सुधा तिथे मी असायला हवं असं वाटतं बघ. हो का? 100% हो. त्याचा कान पकडत सुधा म्हणाली. खरंच की? ए बाई कान सोड, मी तुला ड्रॉप करतो, चल लवकर. हां, आता कसं? असं शहाण्यासारखं वागावं. नेहमी मी शहाण्यासारखाच वागतो, पण तूच दुर्लक्ष करतेस. आता वागून दाखवू का शहाण्यासारखं? नको, आज नको. ओके, चल लवकर. आणि हा तुझ्या आवडीची खिचडी बनवली आहे, ती ओव्हनमध्ये गरम करून खा. उद्या दुपारचा रात्रीचा लंच आणि डिनर बाहेर कर. परवा मी येते. जी सरकार. अजून काही? तसं फारसं काही नाही, पण आल्यावर बूट आणि सॉक्स एकत्र चप्पल स्टँडवर ठेव. आंघोळीनंतर टॉवेल पलंगावर न ठेवता बाल्कनीतल्या रस्सीवर वाळत घाल. फ्रीजमधून काढलेली पाण्याची बाटली पुन्हा तिच्या जागेवर ठेव. सकाळी चहा करून घेतल्यावर कप, चहाचा टोप, गाळणी बेसिनमध्ये नीट ठेव. आणि सर्वात महत्त्वाचं, TV लावून सोफ्यावरच झोपू नकोस. अगं बस बस, किती ऑर्डर सोडतेस. माहेरी एक दिवसापुरतीच जातेस ना की महिन्यासाठी? जाते एक दिवसापुरतीच, पण त्या एका दिवसात महिनाभर घर घाण असल्यासारखं वाटेल बघ. बरं बाईसाहेब, आता निघूया, नाहीतर गाडी निघून जाईल आणि मलाच दोष देत बसशील. बरं चला. दोघंही काही वेळातच स्टेशनला पोहोचले. गाडी यायला अजून 20 मिनिटे बाकी होती. सुधा अमितशिवाय माहेरी प्रथमच अशी एकटी निघाली होती. अमितबरोबर लग्न करून 4 वर्षात कधीच माहेरी एकटी गेलेली तिला आठवत नव्हतं. जेव्हा ती माहेरी जाई तेव्हा तिला अमित सोडून येत असे. परंतु कंपनीत अमितला बढती मिळाली आणि अमितवर कामाची जबाबदारी वाढल्याने तिला असं एकटं जावं लागत होतं. एव्हाना गाडीने गती पकडली होती आणि सुधाच्या विचारांना सुद्धा गती मिळाली आणि आठवलं की आपण अमितबरोबर लग्न करून आल्यावर प्रथमच घरात सर्वांची नजर चुकवत अमित सुधाला म्हणाला होता, सुधा, आवडलं ना आमचं हे घर तुला? त्याच्या या प्रश्नावर नुकतंच लग्न करून आलेल्या सुधाला काय उत्तर द्यावं हे न सुचल्याने तिने मानेनेच होकार कळवून टाकला होता.
ती फक्त मानेने हो म्हणाली आणि अमित भरून पावला असे नव्हते. तिच्या मानेच्या होकारातलं गणित काही केल्या करता न येऊन त्याला वाटलं सुधाला आपलं घर आवडलं नसावं म्हणून तिने मानेनेच होकार दिला असावा. लग्न घर असल्याने घरात अजूनही पाहुण्यांची वर्दळ कमी न झाल्याने त्याला तिच्याशी मनात असूनही एकांतात बोलता येत नव्हते. कुठे बाजूला बोलावं तर त्याचं छोटेखानी असलेले घर व संकोची स्वभाव त्याला परवानगी देत नव्हता. त्यातच तिथल्याच मातीतल्या संस्कारावर जन्म घालवलेली आई, तिचा आग्रह, देवदर्शनाला जाऊन आल्याशिवाय वधूवर एकत्र येत नसतात. अखेर लग्नसराईतले 5 दिवस संपले. घरातील लहान थोर वधूवर मिळून देवदर्शनही झालं. पाहुणेही परतीची हमी देत आपापल्या घरी निघाले. आज मात्र लग्न झाल्यापासून सासूच्या शेजारी झोपणाऱ्या सुधाला सासू म्हणाली, काय गं बाई, तू इथे काय करतेस? तुमचा माझा बिछाना करते. ए बाई, वेडी की खुळी? आजपासून तू इथं नाही झोपायचं. का आई? अगं का म्हणून काय विचारतेस? पाहुणे मंडळी गेली, देवदर्शन सर्व कसं व्यवस्थित पार पडलं. आता तुझ्या संसाराला लाग हो. जा, अमित वाट बघत असेल. लाजेने चूर झालेल्या सुधाला यावर सासूशी काय बोलावं काही न कळून ती तिथंच सासूच्या शेजारी बसून राहिली. ती उठत नाही म्हटल्यावर पुन्हा तिची सासू तिला म्हणाली, काय गं, झोपायला जायचं नाही का? हो जाते. मग जा की. हो ना हो करत लज्जेने व्यापलेल्या मनावरला पडदा बाजूला करत सुधा कशीबशी अमितच्या रूममध्ये आली होती. तिने आत येताना तिच्या भेटीसाठी आसुसलेल्या अमितला दरवाजाची करकर जाणवली आणि त्याने झोपल्याचं नाटक करत या कुशीवरून त्या कुशीवर वळलेला सुधाने पाहिलं. मात्र संकोची स्वभावामुळे तिलाही हाक मारायला होईना. बराच वेळ तिथेच उभी राहिलेल्या सुधाच्या तोंडातून अचानक घाबरलेल्या आवाजात ती म्हणाली, अहो, तुमच्या पाठीवर केवढं मोठं झुरळ बसलंय. रोग्याला औषधाच्या मात्रेने गुण लगेच येतो तसा सुधाच्या गुणकारी युक्तीने अमित पटकन उठून उभा राहत अंगावरील चादर झटकत म्हणाला, कुठे आहे झुरळ? अहो केवढे घाबरता. एवढे दिवस मुले झुरळाला घाबरतात हे पाहिलं, परंतु मुलेही घाबरतात हे आज प्रथमच पाहिलं. हो, म्हणजे तू माझी मस्करी केली ना? नाही. मग झुरळ गेला कुठे? काय हे, किती हा धांदरटपणा. तुम्हाला झुरळ दिसत नाही? अगं खरंच बाई नाही दिसत. हे काय, तुमच्यासमोर उभा आहे. या झुरळाशी तर लग्न केलं ना तुम्ही? अचानक हवेचा रूख बदलून ती दुसऱ्या दिशेला वाहते तसा अमितचा घाबरलेल्या चेहऱ्यावरचा भाव जाऊन रोमॅन्टिक भाव आले आणि पटकन सुधाला जवळ ओढत तो म्हणाला, हे झुरळ काय? ह्या झुरळावर माझा विशेष जीव जडलाय. हो का? होय. हे कुठेही घरभर माझ्या अंगावर बसले तरी झटकून टाकणार नाही. आवडीचं झुरळ आहे, सांभाळलं पाहिजे.
पण तू काळजी नको करू हां, मी सांभाळीन तुला. हो काय? मग झुरळाशी लग्न केलं म्हटल्यावर सांभाळायला हवं ना? बस बस, मी झुरळ नाही हां, पुन्हा पुन्हा झुरळ का म्हणता? मग तूही आहो आहो का म्हणतेस? अमित बोल, मला आवडेल. अय्या खरंच? अय्या खोटं नाही बोलत. जा तिकडे. कुठे? आता हा जीव असेपर्यंत तुला सोडून कुठेही जायचं नाही. आणि सुधाला पुढे काही बोलायला न देता अमितने तिला आपल्या बाहुपाशात ओढलं. राजा राणीचा संसार चालू होऊन आता पूर्ण 3 वर्षे उलटली होती. या 3 वर्षात कष्टाळू अमित एक एक शिडी चढत आपली प्रगती करत गेला. कंपनीने मोठी ऑफर देऊन अमितला मुंबई शहरात पाठवलं होतं. अमितच्या आईने यायला नकार दिल्याने दोघंच इकडे राहत होते. सुधा अजून किती वेळ भूतकाळात रमली असती कुणास ठाऊक, पण अचानक कंडक्टर ओरडला, पुणे पुणे. आणि सुधा विचारातून बाहेर येत आपली बॅग घेऊन खाली उतरली. सुधाचं स्टेशन आल्यावर ती खाली उतरली व इकडे तिकडे ती वेड्या आशेने आपल्याला कोणी घ्यायला आलं का हे चौकस नजरेने पाहू लागली. परंतु तिची निराशा झाली. कोणीही घ्यायला आलं नाही म्हटल्यावर जास्त वेळ न दवडता तिने समोरून येणाऱ्या ऑटोला हात दाखवून जवळ बोलवलं. योग्य ते ठिकाण सांगून ती ऑटोमध्ये बसली. 5-6 मिनिटात तिचं घर आलेले पाहून सुधा मनोमन सुखावली. तिने मन भरून प्रथम घर पाहिले. याच घरात तिने आपल्या आयुष्याची 25 वर्षे काढली होती. ते घर नुसतं पाहूनच सुधाला आनंद झाला. ती ऑटोचं बिल पे करून घराजवळ पोहोचली. दरवाजावरची डोरबेल दाबली आणि पुढल्या काही सेकंदात तिच्या 15 वर्षाच्या भाच्याने दरवाजा उघडला आणि समोर आपल्या लाडक्या सुधा आत्याला पाहून तो मनात हरकून गेला. त्याचं हरकून जाणं हे बरोबर होतं. वयाची 12 वर्षे त्याने आत्यासोबत घालवली होती. त्याला समजायला लागल्यापासून आत्या एवढं महान त्याच्या नजरेत कोणी नव्हतं. तीच आत्या आता समोर दिसताच आत्याला मिठी मारत म्हणाला, किती दिवसाने आली गं, मला तुझी फार आठवण येत असते. अरे हो, पहिला मला आत यायला तर देशील की नाही? हो आत्या, तू पहिले घरात ये आणि ती बॅग दे पाहू माझ्याजवळ. दोघे आत आले. आईबाबांना भेटण्यास आसुसलेली तिची नजर आईबाबांना शोधू लागली. दर्शनी हॉलच्या बाजूला असलेल्या देवघरात तिची नजर स्थिर झाली. तिची आई देवघरात पाठमोरी बसून काही करत होती. सुधाने मागचा पुढचा विचार न करता आईला गळा मिठी घातली. आपल्या लेकीला केवळ तिच्या हातावरूनच ओळखून तिची आई म्हणाली, सुधा तू? अगं यायच्या आधी कळवायचं तरी. आई, दादाला मी कालच सांगितलं होतं मी येते म्हणून. अगं विसरभोळा तो, तो कसला सांगतोय, तू बाबांना तरी कॉल करायचा ना. यावेळी दादाला सांगू म्हटलं, निदान स्टेशनला घ्यायला तरी येईल. पण कुठलं काय, मी एकटीच आले. त्यांच्या काही लक्षात राहत नाही माणसं. आणि तुम्ही त्यांना सांगितलं. किचन रूममधून बाहेर आलेल्या तिच्या वहिनीने तोंड उघडलं.
बरं वहिनी, कशी आहेस? मी मस्त. तुमचं बोला, कसा चाललाय तुमचा राजाराणीचा संसार? छान चाललाय. पण वंस, अमित नाही आले? अगं त्यांना सुट्टी नाही आणि तुमची आठवण मला स्वस्थ बसू देईना म्हणून मीच हट्ट करून आले. हे तुम्ही बरं केलंत. वहिनी, बाबा कुठे गेले? मागील दारी परसात फुलझाडांना पाणी देतायत. बरं मी बाबांना भेटून येते. असं म्हणत सूधा परसदारी पळत गेली. सूधा घरी आली म्हणून आज कितीतरी दिवसांनी सुधाच्या आईने किचनचा ताबा घेतला होता. आपल्या लेकीला जे पदार्थ आवडतात तेच पदार्थ घरात शिजवून तयार झाले. जेवणाच्या वेळी सुधाला आई आग्रह करून वाढत होती. ते पाहून सुधाचा भाचा बंटी हळूच आत्याच्या कानात बोलला, आत्या काही म्हण तू, पण आजी तुझ्यावर फार प्रेम करते. ते कसं काय? अगं बघ ना, तुझ्याच आवडीच्या भाज्या, कोशिंबीर, पापड आणि तुला आवडते म्हणून ही गव्हाच्या सुजीची लापशी देखील बनवली. बंटी, पदार्थ जरी माझ्या आवडीचे असले तरी आपण सर्वजण त्याचा स्वाद घेतो की नाही? न घेऊन काय करणार? दुसरं कसलं ऑप्शनच नाही उरलं ना. हो का? अगं खरंच आत्या, ऑप्शन नाहीच. म्हणून मला ही वालाची भाजी आवडत नाही तरी घेतली ना ताटात मी. मग सांग तुला काय आवडतं ते मी पटकन बनवून आणते. खरंच बनवशील? हो. बोल तरी तुला काय आवडतं ते. तुला माहिती आहे मला काय आवडतं ते. तुला आवडतात भोपळ्याचे घारगे. अगदी बरोबर. मग बनवून देतेस का? होय, पण भोपळा आहे का घरात? थांब आईला विचारतो. बंटीने हॉलमधून आईला हाक मारली. त्यासरशी त्याची आई हात पुसत बाहेर आली व बंटीला संबोधून म्हणाली, काय रे बंटी, आता आजी आत्या असताना मला हाक का मारतोस? काही हवंय का तुला? हो. काय? लाल भोपळा आहे का घरी? नाही आहे. जाऊन आणायला पाहिजे. मी आणतो. का हवा लाल भोपळा तुला? अगं त्याची लाडकी आत्या आली ना, मग लाड पुरवून घ्यायला नको का? अहो आई, पण लाड पुरवायला लाल भोपळा लागतो हे आज ऐकलं. आई मस्करी नको, मला भोपळा पाहिजे. मी तो आणेन. पण भोपळा घेऊन आत्या काय करणार? मला घारगे करून देणार. घारगे? हो. पण त्याला किती वेळ लागतो? लागू दे, आत्या बनवणार ना? बंटी, अरे आत्याला त्रास का देतो? मी देईन ना बनवून. नको, मला आत्याच्या हातचे फार आवडतात. तरीही नको. अगं का नको? आत्या म्हणाली ना करून देते. हो वहिनी, त्याला आवडतात ना, मग देईन की करून. त्यात काय झालं? माझ्या लाडक्या भाच्यासाठी मी एवढं करू शकते. हो ना बंटी? हो. आत्या तुलाच काळजी गं माझी. बंटी ऐक, आत्याला तू हक्कानं त्रास देऊ शकत नाहीस. ती या घरची पाहुणी आहे आता. आपल्या वहिनीने आपल्यासाठी पाहुणी हा शब्द उच्चारल्यावर सुधाने तोंडात घालायला ताटातून घेतलेला जेवणाचा घास तसाच हातातला ताटात गळून पडला आणि अवाक होऊन ती भांबावलेल्या अवस्थेत विस्फारलेल्या नजरेने एकटक वहिनीकडे पाहत राहिली. ही तीच वहिनी आहे का जिच्याबरोबर मी 12 वर्ष राहिले, आईसारखी वहिनीवर माया केली, तिने मला पाहुणी म्हणावं हे तिच्या वळणी पडेना.
अंगाअंगात वीज संचारल्याप्रमाणे ती सैरवैर होऊन तिच्या डोक्यात एकाच वेळी असंख्य मुंग्या भिरभिरायला लागल्या आणि ती बसलेल्या जाग्यावरून जसा चेंडू ताकदीनिशी समोरच्या भिंतीवर मारावा आणि तो तेवढ्याच ताकदीनिशी उसळी मारून आपल्याजवळ येतो तशीच ती जाग्यावरून उठली. वहिनीच्या समोर येत म्हणाली, वहिनी, मला या घरची पाहुणी म्हणालीस तू? नाही हो वंस, सहज तोंडातून निघालं. तूही तुझ्या माहेरी जाशील तेव्हा तिथं तुलाही पाहुणी म्हणून पाहिलं तर तुला आवडेल का? वहिनी, माझं लग्न झालं म्हणून मी या घरची पाहुणी कशी? वहिनी, या घराचं आणि माझं अंगठी आणि बोटाचं जेवढं घट्ट नातं असतं तसंच आहे. अंगठी बोटाला घट्ट धरून ठेवते. ती कधी काढली तरी तिथला वळ पुसत नाही. ती खूण कायम तशीच राहते. आईबाबांच्या प्रेमांकुरातून बहरलेलं रोपटं दुसऱ्याच्या बागेत जरी मुळासकट उपटून लावलं तरी तिथली खूण मिटत नाही आणि अस्तित्वही त्या रोपट्याचं फार खोलवर मुळाच्या रूपात जमिनीत शिल्लक राहतंच ना? जन्म होताच डोळे उघडून प्रथम पाहिलेल्या ह्या घराला मी पाहुणी कशी वाटेन? आईबाबांच्या सुखात सुख, दुःखात दुःख मानणारी लेक या घरची पाहुणी म्हणून तिची वल्गना व्हावी हे अघटित नाही वाटत तुला? मुली परकं धन असल्या तरी तळ हातावरील फोडाप्रमाणे जपून ते दुसऱ्याच्या पदरी टाकताना ते तू घरची पाहुणी झालीस असं नाही ना सांगत? उलट म्हणतात, तुला काही कमी पडलं तर, तुझं काही नडलं तर आम्ही आहोत. परंतु त्याच मुलींना माहेरी पाहुणी म्हणून संबोधलं तर ती यदाकदा सासरी होत असलेला सासूरवास कधी सांगेल का? वहिनी, मुली पाहुण्या असतील तर माहेर सासरचं नाव उज्ज्वल करतात ना? पाहुणी असलेल्या याच लेकीला जेव्हा कधी माहेरावर संकटाचे डोंगर कोसळलेले कळताच ती प्रथमतः धाव घेते ती पाहुणी म्हणून का? लेक दिल्या घरी नांदत नाही म्हणून माहेरला बट्टा लागू नये यासाठी आजन्म ती सासरवास सहन करत राहते, परंतु माहेरच्या नावाला जपत राहते. ती परकी पाहुणी कशी वहिनी? ज्या सासूरवाशिणीला माहेरची आठवण येताच तिच्या मनात माहेर म्हणजे आठवणीचं घर वाटतं. प्रेमाचा खजिना माहेर, सागरातलं संगीत माहेर, फेसाळलेलं दर्यातलं दुधाळ दिसणारं पाणी माहेर, नदीला बांध घातला तरी त्यातून झिरपणारं पाणी माहेर, अक्षरातला पहिला श्री माहेर, बा आठवणीने चिंब भिजलेला पदर माहेर, छतावरील कावळ्याचं कावकाव माहेर, उथळ पाण्याचा खळखळाट माहेर. मग माहेरच्या या अनेक उपाधींनी मुली मोहरून जातात. माहेराचं कौतुक करताना थकत नाहीत. दादाचं गुणगान करतात. दादाला ओवाळणीत काय द्यावं या विचारात कित्येक दिवस विवंचनेत घालवतात. दादा येणार हे माहीत पडल्यापासून तासनतास दरवाजाला नजरेनं बांधून ठेवतात. दादा आला की ओवाळणीत फक्त तू सुखी राहा असं म्हणणाऱ्या मुलींना माहेरघर हे क्षणात परकं करून जातं. कसं गं वहिनी? आईविना पोरं आणि इंजिनविना गाडी चालवणं होत नाही. वहिनी, दान देणं ही माहेरची संस्कृती, तर तेच दान घेऊन त्याचा सांभाळ करणं हे सासरचे संस्कार असले तरी मुळात दान देऊन टाकलेल्या मुलीला तिच्या आईबाबांना आणि त्या घराला विसरता येत नाही.
हे जरी खरं असलं तरी दान देणारा आणि ते पदरात घेणारा हे दोघेही महानतेचे प्रतीक असले तरी ज्या मुलीचं दान दिलं जातं ती कसलाही मज्जाव न करता जन्मदाता आणि जन्मजात घराचा त्याग करत हसत हसत दान घेणाऱ्याच्या पदरी पडते. ती परकी तर होतेच आणि घरची पाहुणी देखील. तिला मिळालेली पाहुणी या उपाधीने तिच्या अस्तित्वावर घाला घालणाऱ्या समाजाची प्रत्येक स्त्री पाहुणीच नाही का वहिनी? दळणवळण चालू ठेवून फक्त निसर्गाचा समतोल राखणारे प्रत्येक आईवडील जर महान आहेत तर मुली पाहुण्या कशा वहिनी? काही रूढीप्रमाणे पिढ्यानपिढ्या अंमलात आणल्या जातात, पण त्यामागचे खरे कारण अथवा अन्य कारणं स्पष्ट केले जात नाहीत. तरीही मुली परंपरा जपत पायात जोडवी, गळ्यात मंगळसूत्र, कपाळावर कुंकू, हातात हिरवा चुडा घालतात आणि सासरला सावरताना माहेरलाही जपतात. त्या पाहुण्या आपली स्वप्न निव्वळ दोन्ही घरच्या मर्जीसाठी पायदळी तुडवत त्या स्वप्नांच्या अल्लड नदीतून सागररूपी सासर आणि माहेरची संगत करणारी मुलगी जर पाहुणी असेल तर एकाच सागराचे दोन्ही किनाऱ्याची जपणूक करत आयुष्य काढतात त्या पाहुण्या. एक मुलगी या घरची पाहुणी तर त्याच घरात लग्न करून आलेली मुलगी की तीही पाहुणीच. म्हणजे आपणच एकमेकांना पाहुणे म्हणून हिणवायचं हे कितपत योग्य? एकाच हृदयाला माहेर आणि सासर दोन द्वारे घेऊन वावरणारी मुलगी पाहुणीच का वहिनी? आई बाबा असतील त्या पुस्तकातील ज्ञान देणारं घर व त्यांच्या घरातील भावनामय गोधडीतील ऊब जी संकटसमयी मायेची ऊब देते ते नाकारणं कधी कोणत्याही मुलींना शक्य नाही. पण पाहुणी या शब्दाला मनात आणलं तर आपण तो उपटून टाकू शकतो, नाही का वहिनी? एवढं बोलून सुधा सरळ गेल्या पावली सासरला निघाली खरी, पण सुधाच्या शब्दाने मात्र वहिनीच्या अस्तित्वालाच ललकारलं होतं, कारण तीही कोणाच्या घरातली पाहुणीच होती. हा शब्द खरं तर सुधापेक्षा तिच्या जिव्हारी जास्त लागल्यास नवल असं नव्हतं.
तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.